जर आपण बघितला तीनपट 400 आणि 1200 म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. 18 पैकी 15 सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार व्यक्त
दादा, खरं तर जोरदार विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आपण पैकीच्या पैकी घेतलेल्या आहेत. ग्रामपंचायतीमध्ये नक्की गणित कुठं बिघडलं किंवा कुठं कमी पडलो आपण, काय वाटतं?
करतो. त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल. आम्हाला तर ह्या निवडणुकीत 18च्या 18 सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे 3 सीट गेले, तर ते 3 सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे.
मशीन थोडं अलीकडे.
आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने 3 सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करू.
दादा, खरं तर सभापती पदासाठी आता पुन्हा काही चुरस आहे का किंवा सामोपचाराने आपण यामध्ये?
सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवदारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एक मतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू, असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ.
दादा,
कुठलीही स्पर्धा चुरसात नाही आहे.
दादा, सुभाष देशमुखांना काय आव्हान असणार आहे?
सुभाष बापूंना त्यांचे 3 पॅनलचे 3 उमेदवार निवडून आले, मी त्यांचंही अभिनंदन करतो. जे राजकारणात हार जीत होत असतं, पण इथून पुढं कारभार करत असताना, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले 3 उमेदवार त्यांचे आलेत त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावारूपास आणू.
दादा, एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे, सभापती करताना दमछाक होईल असं म्हटलं जात आहे, काय याच्या निमित्त देखील?
बिलकुल, हे बघा सगळे प्रमुख नेते येतच आहेत, माने साहेब आहेत, हसापुरे साहेब आहेत, शिवदारे साहेब आहेत, आपण त्यांना सगळ्यांनाही विचारा. त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही चुरस नाही. आम्ही सगळेजण एकत्रित येऊन हा निर्णय घेऊ आणि एकदम म्हणजे काय म्हणतो आम्ही समोपचारात निर्णय होईल, चांगला निर्णय होईल.
माने मालक, खाली घ्या,
मालक
माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ 75% मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघातनं पडलेले आहे.
खाली घ्या जरा, थोडं थोडं खाली घ्या, लागेल तोंडाला लागेल.
व्यापाऱ्याचे 2 पण आले, हमाल तोलार आलं. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल. आणि जरी ते 3 जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्यानं करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करू.
मी मागत आहे.
सभापती पदासाठी तुमचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि हसापुरेंचं नाव आहे, काय सांगाल?
सभापतीचं वगैरे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही. जे माननीय सचिनदादा असून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ठरवू आणि आमच्यात काय झालं तर माननीय मुख्यमंत्री जे करतील त्यांच्यावर ठरवू.
Thank you, thank you दादा.